जर तुमचा जन्म तेवीस सप्टेंबर ते बावीस ऑक्टोबर या दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी तूळ आहे आणि चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे रा, री, रू, रे, रो, टा, ती, तू, ते असतील तर तुमची राशी तूळ आहे. वेबदुनियावर दोन हजार पंचवीस मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशीलवार आपण जाणून घेऊया. तुमच्या कुंडलीत तिसऱ्या आणि सहाव्या घराचा स्वामी गुरु असल्याने चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी नवव्या भावात प्रवेश करेल आणि त्यानंतर नोकरी, शिक्षण आणि व्यवसाय तुमचा चांगला काळ सुरू होईल. शनिदेव चतुर्थ आणि पाचव्या घराचा स्वामी असल्याने सहाव्या भावात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या सुखसुविधांमध्ये जे आहे थोडेसे अडथळे येऊ शकतात. तसंच लव्ह लाईफ आणि घरगुती जीवनात तुम्हाला संमिश्रण परिणाम दिसतील. तुमचा भाग्यवान दिवस शुक्रवार असेल आणि शुभ रंग पांढरा आणि आकाशी निळा असेल. यासोबतच ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ राहील. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. तर सर्वात आधी बोलूया या राशीच्या लोकांचं करिअर आणि व्यवसायाबद्दल. तर वर्षाच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत नोकरी आणि व्यवसायाची स्थिती चांगली राहणार नाही, परंतु नवव्या घरात गुरुचे संक्रमण असल्याने भाग्य तुमच्यावर अनुकूल असेल, त्यामुळे तुम्हाला नोकरीत वाढीसह पदोन्नती मिळू शकते. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्ही चांगला नफा मिळवण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या योजना अंमलात आणाल तर बरे होईल. शनीमुळे शत्रूंचा धोका टळेल. अनावश्यक काळजी सोडून नव्या विचाराने पुढे जावे लागेल. एकंदरीत दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअर आणि प्रोफेशनसाठी शुभ आहे. आता तूळ राशीच्या लोकांचे शिक्षण बघूया. तर वर्षाच्या सुरुवातीला गुरु आठव्या भावात असेल, त्यानंतर तो नवव्या भावात प्रवेश करेल. मे महिन्यापर्यंत तुमची मेहनत केली तर तुमचे नशीब निश्चित आहे. शालेय शिक्षणात याचा सर्वाधिक फायदा होणार आहे. यानंतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले राहील. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना विद्यार्थ्यांना जे दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगले राहिले. शनिदेवाच्या वाईट नजरेपासून राहण्यासाठी तुम्हाला शुद्ध राहावे लागेल, चंदनाचा तिलक लावावा लागेल, हनुमानजीची पूजा केलावी लागेल, तेव्हा तुम्हाला शनीपासून मुक्ती मिळेल. आता दोन हजार पंचवीस तूळ राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे राहील हे बघूया. तर बृहस्पती संक्रमण जे आहे त्यामुळे मे महिन्यानंतर अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी शनी आणि गुरुचे संक्रमण चांगले मानले जाऊ शकते. मात्र शनिदेवाची दृष्टी तुमच्या आठव्या भावात, बाराव्या भावात आणि तृतीय भावावर राहील, त्यामुळे कुटुंबातील काही सदस्यांमुळे मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्येही मतभेद होऊ शकतात. धीर धरून रोज मारुती स्तोत्र, हनुमान चालिसाचे पठण करा तर बरे होईल. स्वतःला पूर्णपणे स्वच्छ ठेवा, आळशीपणा दूर ठेवा. आता दोन हजार पंचवीस मध्ये तूळ राशीच्या लोकांचे लव्ह लाईफ कसे असेल? तर वर्षाच्या सुरुवातीला शनी पाचव्या भावात असेल, परिणामी प्रेम जीवनात नीरसपणा येईल. त्यानंतर मार्च मध्ये जेव्हा शनी सहाव्या भावात प्रवेश करेल तेव्हा उत्साह वाढेल. तथापि नवव्या घरातून गुरुचे नववे पेलू देखील प्रणय आणि स्नेह वाढवत आहे. एकूणच प्रेमाच्या बाबतीत हे वर्ष संमिश्र जाईल. तथापि मार्च मध्ये तुम्ही तुमचे प्रेम संबंध वैवाहिक नात्यात बदलण्याचा निर्णय घेऊ शकता. कोणतेही गैरसमज टाळण्यासाठी नेहमी सत्य बोला आणि काहीही लपवू नका.
आता तूळ राशीच्या लोकांचे आर्थिक पक्ष बघूया. तर वर्षाच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंत आर्थिक बाबी सरासरी असतील, परंतु जेव्हा गुरु तुमच्या नवव्या भावात प्रवेश करतो तेव्हा धनाचा कारक गुरु खूप चांगले परिणाम देणार असतो. तर आमचा सल्ला आहे की तुम्ही बजेटमध्ये काम करा, बचतीकडे लक्ष द्या. यासाठी तुम्ही आवर्ती खाते उघडू शकता, गोल्ड स्कीम मध्ये मासिक गुंतवणूक करू शकता. शेअर बाजारात गुंतवणूक करताना मात्र आपल्याला थोडं सावध राहायचंय. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचाही शक्यता आहे. आता बघूया की दोन हजार पंचवीस मध्ये तूळ राशीच्या लोकांचे आरोग्य कसे आहे. तर वर्षाच्या सुरुवातीला गुरुचे संक्रमण आठव्या भावात असेल, ज्यामुळे पोट, कंबर किंवा हाताशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर मार्च महिन्यापर्यंत शनीच्या संक्रमणामुळे पोट आणि तोंडाशी संबंधित काही आजार होऊ शकतात. त्यामुळे मे महिन्यापर्यंत तुम्ही दररोज धावणे, स्ट्रेचिंग, खेळ, ध्यान अशा शारीरिक क्रिया करा आणि या सर्वांसोबतच सकस आहार घ्या, जेणेकरून तुम्ही निरोगी राहाल. तर आता दोन हजार पंचवीस हे वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी चांगले जावे यासाठी काही खात्रीशीर उपाय आम्ही सांगत आहोत. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करा, गुरुवारी मंदिरात तूप आणि बटाटे दान करा. स्वतःला आणि घर हे दोन्ही स्वच्छ ठेवा, स्वच्छ कपडे घाला, परफ्यूम वापरा, चंदनाचा तुकडा नेहमी सोबत ठेवा. तुमचा लकी नंबर सहा आहे, लकी रत्न डायमंड, लकी कलर व्हाईट आणि लाईट ब्लू आहे. तसंच लकी वार फ्रायडे आहे. तसंच लकी मंत्र म्हणायला गेलो तो ओम महालक्ष्मी नमः आणि ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः हा आहे.